तुळजाभवानी मंदिराच्या वेळेत बदल केल्यानंतर पहिल्याच दिवशी भाविकांची गैरसोय झाली आहे. गर्दीमुळे तासन तास भाविक दर्शन रांगेत ताटकळत असल्याचं पाहायला मिळालं. तुळजाभवानी मंदिर आजपासून पहाटे 1 ऐवजी 4 वाजता उघडण्याचा निर्णय मंदिर प्रशासनानं घेतलाय आणि त्यामुळेच मंगळवार, शुक्रवार, रविवार आणि पौर्णिमेला मंदिर पहाटे 1 वाजता उघडण्याचा निर्णय रद्द केल्याचा फटका पहिल्याच दिवशी भाविकांना बसलाय. मंदिरातील वाढती गर्दी पाहता मंदिराची पूर्वीचीच वेळ ठेवण्याची मागणी पुजारी मंडळानं केली आहे.
लहान बाळासकट मी एक तास उभा आहे आता. भयानक गर्दी आहे. पुजारी झाले, इथले मांडलिक झाले, कोणी मदत करत नाहीये. फक्त पैसे घ्यायचा कारभार चालू आहे. भाविकांची काही गरज नाहीये त्यांना असं दिसतंय. मंदिर प्रशासनाला त्यांनी त्यांचं जर काम नीट केलं तर खूप सुसंगत येईल गर्दीमध्ये.
भक्ताचा जो येणारा जो भक्त आहे, गण आहे, तो फार संख्येने वाढलेला आहे आणि दिवसा जो दर्शन घ्यायचं म्हणलं तर पेड वगैरे ह्या माध्यमातून भक्तांना दर्शन भेटतं. मग जर गरिबांनी काय करायचं तर आम्ही त्या रात्रीच्या टायमाला 1 वाजता चालू झालं तर भक्त आपले सोयीस्कर दर्शन होतात. त्या निमित्ताने आम्ही ते चालू ठेवावं हे आमची नम्र विनंती मंदिर संस्थांना की कुठलेही निर्णय घेतल्यानंतर बदलू नका. हा निर्णय स्वागतही चांगला आहे की 22 तास मंदिर चालू उघडं ठेवणं हे गरजेचं आहे, ना की असं अचानक आम्हाला विश्वास न घेता तुम्ही एकतर्फी निर्णय घेतलाय तो रद्द करावा ह्या माध्यमातून सांगतो.